कुडचडे मासरी बाजारात असलेल्या मांस विक्री करणाऱ्या दुकानात काम करणारा एक अल्पवयीन मुलगा गंभीर जखमी झाला कोयत्याच्या जोरदार प्रहारानं त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे यावेळी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रातनं मडगाव हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं त्याच्या पायाला चौदा टाके पडल्याची माहिती डॉक्टरने दिली पोलीस आणि श्रम विभागानं या घटनेचा गांभीर्यानं तपास करण्याची मागणी होत आहे सामाजिक आरोग्य केंद्र जे आता कुडचड्यात थं थंय आम्ही तुमकां एक असो इन्स्टंट दाखयता जो पंदरा वर्षाचा भुरगो जो वाहिद म्हणतो ताका जे चिकन असा जे मटणचे शॉप खंय तरी त्यांचा कोयतो पायांक लागला आणि जवळ जवळ चौदा स्ट्रेसीस पडलेले आसा आता ते एक्सरे काढला आणि ते आता तरी मार आसा हे पोन त्यांना मडगाव ऑस्फिस केल्लो आसा धाडलेलो आसा आमी पळयता की हे जे कुडचडे मा मार्केट जे आसा थंय जाल्यार थं भुरगीं अल्पयीन आसा पंदरा वर्सांचं व वाहिद सुद्दां पंदरा वर्सांचा भुरगो आसा आणि अशी भरगी अनेक भुरगीं जी आसा ते ह्या हातू भीत काम करता आणि ऑथॉरिटी जी आसा जे जा ऑथॉरिटीन हंगा चायल्ड एकटा प्रमाणे हा जाय आणि जे पंधरा वर्षां सकल काम करता आणि जे कोण त्यां पंधरा वर्षां सकल भरग्र कामता अशा मालकांचे अशा या शॉपवाल्याचे किंवा ख चिकन किंवा कट करता अशा या गाड्यांचे फातावाक हा खरी शिकशाई जाऊक कारण असे अल्पहीण भरगे अनेक हातून भीत काम करता दिसून येतात पण चायल्ड एक एक्टा प्रमाणे जर पळत जे ह कोणाचे लक्ष चायल्ड ऍक्ट जो आसा तो खरी फॉलो जवळपास जा जाय आता हा जे स्ट्रेचीस्फळ ताका मार चढ लागले कारणान आता त्याच्या पायाक लागला ही वेगळी गजाल जर हानी खरं जाल्यार मोठी दुर्घटना ही जाऊक शकता आसली एकशे आठ इमिडियेटली आम्ही पळयता एकशे आठ पर्यंत कुडचड्यात जितली इन्सिडंट झाला थंय एकशे आठ ही तात्काळ पावल्ली आसा आणि ती तात्काळ पावून त्याला हांगा ऍडमिट केला हा हे केलं असा आणि हांच्यान तेका त्याला दुसरी म्हळ्यार हॉस्पिटल टू हॉस्पिटल ही जी गाडी आसा त्यांची तेका मडगाव हांगा शिफ्ट केल्लो आसा इन ती उदय देईकर कुडचडे वळूया पुढील बातमीकडं डोंगरी गावातील दूषित पाणी समस्येबाबत आमदार विरेश बोरकर यांनी पी डब्ल्यू डीचे अधिकारी आरोग्य विभाग आणि आजोशी मंडूरच्या पंचायत सदस्यांसोबत संयुक्त बैठक घेतली भाट परिसरातील जलवाहिन्या बदलण्याचं काम सुरू असलं तरी पाण्याच्या शुद्धतेबाबत नागरिकांच्या मनात अद्यापही भीती आहे पण आज जी मिटींग कित्याक पंचायतीत कि लागून पाव वॉटर सप्लाय बंद जालो लोकांच्याय मनात शंका आली कितले दीस चलतले आणि पी चे उदक टायमार येता काय ना तेव्हा कळना हे परत परत फोन मारचे पडटा सो हे सगळे कॉर्डिनेट आणि हेल्थांतल्यान जे वॉटर सॅम्पल कलेक्ट केले केलं पीडब्ल्युन जे वॉटर सॅम्पल कलेक्ट केले तातून कितें असा ते रिपोर्ट कसे असा हे लोकांकूय जाणा जावपाक जाय कित्याक हेल्थाचो एक एंगल आसा लागून आज मिटींगेन आमदार आशिल्लो ताज्या अध्यक्षतेखाली हे सरपंच आशिल्लो खोर्ली अम्च, खोर्ली हें लागता हेल्थ सेंटर लागता ताजो चीफ डॉक्टर केदार रयकर आशिल् पीडब्ल्यू डीचे इंजिनियर आणि तांचो फुल स्टाफ आशिल्लो गोवा मेडिकल कॉलेज मंडोराचे स्टाफ आशिल्ले बाकीचे सगळे कन्सन ऑफिशल हांगा आशिले आणि तांणी ब्रीफ केले की एक तर सांगले की हो जो इशू जाता ते ड्रेन्स उदक सोडतात लोक आणि ताका लागून खूप इशू जाऊ शकता आणि नॉट ओन्ली हे कंटेमिनेशन आणि आउटब्रेक शकता मलेरिया डेंग्यू आणि ताजेर किती उपाय करपाचे तानी सजेस्ट केलं ते सोपीट मारपचे रिक्वेस्ट केला पंचायती कि लोकांक ते सोपीट करून दियात म्हणून आणि आ, एक रिपोर्टाचो जो इश्यू असा की एक म्हणजे आता रिपोर्ट पांच तारखेक जे सॅम्पल कलेक्ट केलं तसं अजून रिपोर्ट येवना एखादे ते कल्चर बिल्चर ग्रो करून ते पळचे पडटा पूण दोन रिपोर्ट आल्या एक रिपोर्ट मागीर परत बाकीचे सात आठ रिपोर्ट व्हेल्ले तेवूय किती झाले ते कळून म्हणजे वॉट इज द एक्सटेंट ऑफ कंटेमिनेशन हे जर कळ्ळें जाल्यार त्या दृष्टीन उपाययोजना किंवा ग्रामस्थांची मागणी असा की तुम्ही आता फूल वॉटर सप्लाय बंद केला तो बेगीन बेगीन चालू करतो लोकांक खूप त्रास जातात रावचे पडटा टँकर एखादे पावना आणि रस्त्या वेळ उदक हांगा वर वरपास घरां खूप पयस पईश पयस असा हे जेन्युअन प्रॉब्लेम आसा लोकांचे आता डॉक्टर केदार रायकरांनी रिक्वेस्ट केले की एक सुद्दां तुम्ही मे रावा आपण जर रिपोर्ट दिला आणि इफ इट इज ऑल क्लियर जाल्यार वॉटर सप्लाय पीडब्ल्यू सुरू करपाक हरकत ना सो हो जो इश्यू आसा तो ग्रामस्थांनी समंजस्यन सोडोवपाचो गरज असा सरपंच वावुरता पंच ववरुरतात आमदार वावुरता बाकीचे ग्रामस्थ वावुरता आणि मग दिसता एक आज फाले सुद्धा जर हो इश्यू म्हणजे रिपोर्ट येऊन जर एक बरो रिपोर्ट मेळ्ळो क्लियर असा म्हणून सध्या तरी कांय ना आता जाल्यार प्रिकॉशन घेऊन लोकांनी हे उदक जाता बॉयल करून बी हे सगळं गोष्टी ताणी सांगल्या आणि मला दिसतं एक बरे कॉर्डिनेशन झालं आणि ताजे फुड्यानूय पिरियडीक थोडे आम्ही सुचवणं केलो हावे सुचव केली की एक पिरियडीक तुम्ही चेकअप करा कर थोडे दीस हे सगळे क्लिअर जायसर ते हो त्यांनी मानून घेतल्या आणि पाईपलायनिचं मेजर काम तो पाठपुराव करतो तोही जात आणि अशा दृष्टीन ओवरऑल जर आमच्या ह्या वॉटर सप्लायची जर सुधारणा झाली जे आमच्या गावांतच ती बरी पडटली थोडे दिस एक दोन दिस त्रास काढचे पडतात ते दिसता आम्ही गावकऱ्यांक रिक्वेस्ट केला सगळ्यांनी की ते आम्ही काढूया आणि लाँग टर्म जे एक सोल्युशन असा बरी वॉटर पाईपलाईन क्वालिटी वॉटर पाईपलाईन बरी कनेक्शन आणि त्याचबरोबर स्वच्छ असा गाव एक संकल्प आम्ही करून जे किंवा एज पर रूल्स असा हेल्थ रुल्स तसे दिसता जर आम्ही मेंटेनन्स करीत जे हो, आउटब्रेक असं परत शक्यता ना तसे ना अजूनपर्यंत सुद्धा बरेच उदक येतात पण थोडे थोड्या घरांनी पण आता पण ते इफेक्ट झाला त्याचं पण तो थोड्या घरांनी पण इफेक्ट झाला सगळ्यांक जावचे न्हू म्हणून आता त्यांच्यानी ती ॲक्सिडंट घेतलेली असा आणि ती काम त्यांच्यानी बरे केले पंचायती की तेतून ड्रेन उदक सोडवचे पण दोंगरेर अशी एक परिस्थिती असा की उदक त्यांना खंच हे त्यांचे की असे हे असं की त्यांच्यानी पहिले आम्हाला हे दिवचे पडले कशे तरेन ते उदक जाय आणि कशे तरेन ड्रेन मारपास आणि कशेन हे पहिले पासून कोणी दिलीच ना घरं बांधतना दिली ना आणि ही आमची पहिलींची आज्यांची म्हणजे ऑलमोस्ट पोर्तुगीज टामाव असू शकता ती खबरूच ना बाबा ती ड्रेन कशी मारपाची आणि उदक कसे सोडपचे सो हिंगा या प्रोविजन करा आणि ते आता तुम्ही ड्रेन मारा ना आता ते उदक सोड म्हणून तसे जाऊचे ना पण तुम्ही आमका सोल्युशन देऊ जा कशी तरी ते आपण पाहताय इंगोवा चोवीस तास वळूया पुढील बातमीकडे पावसाळ्यापूर्वी मापसा पालिकेनं बाजार परिसराची पाहणी केली

फर्स्ट थिंग फोर अंडरग्राऊंड केबलींग वर्क आणि ते झाल्या कारणां काम किप्टी पेक्षा चढ वाढलेले असा आणि दुसरी गोष्ट असा बिकॉज ऑफ कोड ऑफ कंडक्ट जी आम्ही प्रोसिजर सुरवात करपाची असली तित ऑफिशियली खातीर मातसो जो स्ट्रेचींग टाईम झाला तिथून खरंच कमी टायमा भीत चढ कामं आम्हाला दिसता टीम हेज टेकन इट व्हेरी सिरियसली आणि म्हणूनच काय ना ई सी आय सुद्धा परमिशन घेऊन डी सी टी गेल्या आठ दिसापासून टू इज द नाईंथ डे वी हॅव स्टार्टेड वीथ डी सी वर्क इन द मार्केट आणि माझा त्या वेळार जे आमकां अडचणी मेळिल्ले असा की थोड्या बाजूचे जे टेक्निकली जे प्रॉब्लेम्स आलेले असा आमचे फूल टीम इन्क्लुडींग द इंजिनियर्स कॉन्ट्रॅक्टर्स आणि जे अंडरग्राउंड केबिनी वर्क के आसा ते इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट अलॉग विथ माय मार्केट चेअरमॅन व्हाईस चेअरपर्सन सगळ्यांक घेऊन हंग सर्वे केलेले असा चार्ज ऑफ दीस मार्केट एरिया